आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भाविक विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पायी वारी करत पंढरीकडे येत आहेत. या दरम्यान भीषण अपघात होऊन दोन वारकऱ्यांचा मृत्यू झालाय. यामुळे संपूर्ण वारकरी संप्रदायात शोककळा पसरली आहे. चंद्रपूर येथील आकाश कोंडलकर हा तरुण वारकरी मागील 10-12 दिवसांपासून पायी चालत विठ्ठल दर्शनासाठी निघाला होता. पंढरी अवघ्या काही अंतरावर असतानाच त्याला शेटफळ गावाजवळ एका भरधाव कारनं जोरदार धडक दिली. या धडकेत आकाश हवेत उंच फेकला गेला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. दुसऱ्या घटनेत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ गावातून उषाबाई अशोक व्यवहारे वय 60 यांचंही विठ्ठल दर्शन अधुरं राहिलं आहे. तोंडले बोंडले गावाजवळ पहाटे 4:30च्या सुमारास त्या रस्ता पार करत असताना भरधाव ट्रकनं त्यांना जोरात धडक दिली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला.